तमाम शेतकरी बांधवांच्या शेती उत्पादनासाठी अभिराज हायटेक रोपवाटिका नेर्ले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
रोपवाटिकेची वैशिष्ट्ये:
दर्जेदार कोंब, लागवडीनंतर फुटव्याची संख्या अधिक, जोमदार रोपासाठी मोठ्या ट्रेचा वापर.
विशेष बियाणे प्लॉट क्षेत्रामध्ये उत्तम प्रकारे बियाणांपासून तयार केलेली रोपे.
तज्ज्ञांच्या मार्गदर्शनानुसार रोपांची निर्मिती आणि व्यवस्थापन, तसेच VSI आणि कारखाना यांचे प्रमाणित बियाणे वापरून तयार केलेली नर्सरी.
उच्च दर्जाचे कोकोपीट तसेच इतर माध्यम वापरून दर्जेदार व गुणवत्तापूर्ण रोपांची निर्मिती.
नवीन आणि सुधारित वाणांची रोपे वर्षभर मागणीनुसार उपलब्ध.
उत्तम वाढ झालेली आणि पांढऱ्या मुळांची संख्या भरपूर असणारी कीड आणि रोगमुक्त रोपे.
विक्री करताना सॉर्टिंग केलेली रोपे आणि विक्री पश्चात तज्ज्ञांचे संपूर्ण मार्गदर्शन.
अभिराज हायटेक रोपवाटिकामध्ये
86032265, 10001, 8005 या जातीची रोपे उपलब्ध. रोपे पोहोच करण्याची सोय तसेच रोपे लावून देण्याची सोय.
रोपांची 50% रक्कम भरून नोंदणी करणे आवश्यक.
अधिक माहितीसाठी संपर्क अभिराज हायटेक नर्सरी नेर्ले. अभिराज हायटेक नर्सरी नेर्ले, बिरोबा मंदिराजवळ, येवलेवाडी रोड, नेर्ले.
मोबाईल नंबर 9096663560.
आणि 9422566009. तमाम शेतकरी बांधवांच्या शेतातील भरघोस उत्पादनासाठी अभिराज हायटेक रोपवाटिका नेर्ले.
अभिराज हायटेक रोपवाटिका नेर्ले.